नमस्कार मित्रांनो, युक्रेन रशिया युद्धाला जवळजवळ 3 वर्ष होत आले. रशियाच्या कितीतरी लहान असणारा हा युक्रेन आणि लोकसंख्येने कमी असणारा, तर रशिया हा बलाढ्य असा देश, जगात ज्याचा एकेकाळी एक नंबर लागत होता, त्यानंतर अमेरिका त्याच्या पुढे गेली आणि आजही तो चीननंतर 3 नंबरवर साधन सामुग्री, युद्धकौशल्य, सैनिक, शस्त्र, हत्यारे, विमानं, बॉम्ब, अणुबॉम्ब या सगळ्या दृष्टीने, तसंच आर्थिकदृष्ट्या प्रचंड ताकदवान, गव्हाचे कोठारे असलेला, प्रचंड जंगल असलेला, त्यानंतर तेलाच्या मोठ्या खाणी असलेला हा प्रदेश, तसंच वेगवेगळे खनिजे या देशात भरपूर प्रमाणात आहेत. असा हा जगातला विस्ताराने आणि क्षेत्रफळाने सर्वात मोठा प्रदेश रशिया, की ज्याने पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात जर्मनीला हरवलं होतं आणि कम्युनिस्ट राजवट येऊन ह्या देशाने मोठ्या प्रमाणात प्रगती केली. अशा ह्या ताकदवान आणि बेमूर्तखोर देशाच्या प्रमुखाने व्लादिमीर पुतीन याने विनाकारण युक्रेनवर हल्ला केला आणि युक्रेन बेचिराख करून टाकला. तिथल्या बिल्डिंगा, मॉल, दुकानं, शाळा, हॉस्पिटल सगळ्यांची राख रांगोळी केली. लोक जीव घेऊन पोलंड आणि इतर युरोपियन देशात पळून गेले. जे काही निवडक राहिले त्यांनी युद्धाला ते सामोरे गेले. आणि युक्रेन हा बहुसंख्याने ख्रिश्चन धर्मीय देश, पण त्यांचा जो प्रमुख आहे तो ज्यू धर्मी असून हा एक साधारण नट होता, पण राजकारणात येऊन हा युक्रेनचा अध्यक्ष झाला आणि या माणसाने रशियाला युक्रेन काय चीज आहे हे दाखवून दिलं. त्याने पलट दी बाजी, युक्रेनने बाजी पलटून दिली. जे रशिया मोठ्या प्रमाणात क्षेपणास्त्र सोडून ह्या देशाला बेचिराख करण्यात याचा बऱ्याचसा 25% भूप्रदेश याने जिंकला होता, त्या युक्रेनने आज रशियाच्या कुर्स्क क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात मुसंडी मारली आणि त्यांचा 1000 वर्ग किलोमीटरचा प्रदेश ताब्यात घेतला. आणि <coughs> रशियाचं सैन्य मागे पळू लागलं. ज्या कुरुक्षेत्रात हिटलरच्या रणगाड्यांची ब्रिगेडची कबर रशियनवाल्यांनी बांधली, त्याच कुर्स्क प्रदेश आज युक्रेनने ताब्यात घेतला. हे मोठंच यश म्हणावं लागेल. भारतीय भाषेत किंवा पंजाबी भाषेत याला बल्ले बल्ले शेर, तर हिंदीत घुसके मारा आणि मराठीत हर हर महादेव असं म्हटलं जातं. बलाढ्य शत्रूसमोर जर लहान राज्य किंवा प्रदेश जेव्हा लढायला उभा राहतो त्यावेळेस त्याची ताकद कमी असते, तो कमकुवत असतो. पण त्याची एक जिद्द असते की माझ्या देशावर जर कोणी अतिक्रमण करत असेल, माझा देश जर कोणी कब्जात घेत असेल तर रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी त्याला विरोध करणार. आणि त्या पद्धतीने मोठ्या जोशने युक्रेन सैन्याने आज रशियात मुसंडी मारली. मित्र हो, पानिपतामध्ये दत्ताजी शिंदे हे मरता मरता मुसलमान सरदाराला म्हणाले होते, बचेंगे तो और भी लढेंगे. तसंच आज युक्रेन मरता मरता फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून उभा राहिला आणि त्याने रशियाला त्याची अवकात दाखवली. खरं तर मित्र हो, पुढे काय होईल माहिती नाही, पण आज युक्रेनचा हा विजय आहे. बलाढ्य रशियाला त्याने सणसणीत चपराक दिली आहे आणि अशी चपराक जगातल्या सगळ्या देशांनी जेव्हा समोरचा देश दादागिरी करून तुमच्यावर हल्ला करत असेल त्यावेळेस त्याने जोशाने अशी चपराक या देशांना दिली पाहिजे. आणि पुतीनसारख्या घमंडी आणि आक्रमक माणसाला तर खरोखर ही धमक दाखवण्याची गरज आहे आणि ती धमक युक्रेनने दाखवली तेव्हा युक्रेनचं आणि व्लादिमीर युक्रेनचं आणि जेलेन्स्कीचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. ह्या गोष्टी जेव्हा त्यांच्या गव्हर्नरने पुतीनला सांगितल्या की कुरुक्षेत्र युक्रेनने ताब्यात घेतलं, तेव्हा पुतीन म्हणाले की शांती वार्ता होताना काहीतरी पदरात पाडून घ्यायचं म्हणून युक्रेन रशियन नागरिकांवर आणि रशियन गाव आणि शहरावर हल्ला करतो.
हे जर पुतीनला आज कळत असेल तर युक्रेन बेचिराख करताना तिथल्या हॉस्पिटलवर, तिथल्या शाळांवर, तिथल्या घरांवर, तिथल्या व्यक्तींवर हल्ले करताना हा कुठे गेला होता? याची अक्कल घाण पडली होती का? याला दिसत नव्हती का लहान लहान मुलं आक्रोश करतायत, स्त्रिया अश्रू ढाळतायत आणि पुरुष हळहळ व्यक्त करतायत? अशा वेळेस तुझ्याच धर्माच्या, तुझ्याच रक्ताचे बांधव हे सगळे रशियन स्लाव वंशाचे आहेत. हा एकच प्रदेश आहे. पूर्वी युक्रेन रशियाचाच भाग होता, आज तो वेगळा झाला. जर पाकिस्तानवर भारताने अशा पद्धतीने आक्रमण केलं आणि तिथल्या निरपराध लोकांचे जर मृत्यू ओढवले, त्यांच्या स्त्रियांवर, त्यांच्या मुलांवर अत्याचार करून त्यांचे बळी घेतले, तर कुठलाही भारतीय माणूस जरी तो हिंदू असेल, पाकिस्तानमध्ये राहणारे रहिवासी मुस्लिम असतील, तरीही मित्र हो, आपला हा एकच वंश आहे, आपला एक भारत पाकिस्तानचा एकच DNA आहे. एवढी समज जरी धर्म बदलला तरी भारतीयांना नक्की आहे. ह्या देशातला प्रत्येक नागरिक अशा पद्धतीने कधीही पाकिस्तानवर आक्रमण करणार नाही. असाच प्रकार रशियाने करायला हवा होता, पण त्यांनी नेमकं उलटं केलं आणि युक्रेनने त्याच्यावर हल्ला करून उत्तम प्रत्युत्तर दाखवलं. असंच प्रत्युत्तर दाखवून युक्रेनने लवकरच रशियाची राजधानी मॉस्कोचा ताबा घ्यावा, म्हणजे सगळ्या जगाचे डोळे उडतील आणि जे असले हुकुमशाह आहेत ह्या हुकुमशांना कळून येईल की एखाद्या दुबळ्या व्यक्तीला कसपट समजणं, त्याच्यावर हल्ला करणं किती महागात पडू शकतं, त्याची आपल्याला काय शिक्षा होऊ शकते. आणि हा धडा रशियन लोकांनासुद्धा मिळायला हवा, कारण त्यांच्या ताकदीनेच पुतीन उभा राहिला. जर रशियन लोक पुतीनच्या बरोबर न जाता पुतीनला त्यांनी विरोध केला असता आणि आम्हाला युद्ध नको असं जोरात सांगितलं असतं, तर पुतीनची काय शामत होती की त्याने युक्रेनवर हल्ला केला असता. बघा मित्र, हे एक प्रकारे नशिबाने किंवा निसर्गाने दिलेलं प्रत्युत्तर आहे असंच समजावं लागेल. जिंदाबाद युक्रेन. नमस्कार.